हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे मस्त आणि मजेत आहात. तर माझी पण वेकेशनची सुरुवात झालेली आहे. म्हणजे फक्त दहावीचे आता लेक्चर्स असणार आहेत, बाकी नववीपर्यंतच्या सगळ्या मुलांना सुट्टी मिळालेली आहे, पूर्ण कंप्लीट 1 मंथ वेकेशन. पण आता ना आज वेकेशनचा पहिला दिवस आहे. क्लास तर तसा 9 वाजताचा आहे, पण माझा लेक्चर नसल्यामुळे मी थोडंफार फ्री होती, म्हणून थोडं उठायला पण उशीर झालेला आहे. आणि आता उठायला उशीर झाल्यानंतर जर आपली कामं व्यवस्थित वेळेवर व्हायला हवी असेल तर मग ती बॅक टू बॅक व्यवस्थित केली, मग ऑन टाईम ती होतात. आणि फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं असतं की येस, मला मधला वेळ थोडाही इकडे तिकडे वेस्ट करायचा नाही आहे. आणि स्वतःला शांत ठेवून आणि एक आनंद ठेवूनच काम केलं ना, मग काम करण्याचा कंटाळाही सुद्धा येत नाही. तर आता माझी इथे सुरुवात झालेली आहे सकाळीच. तर उठल्यानंतर सगळ्यात आधी ब्रश वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मी म्हटलं की चला आधी आपण नाश्त्याची तयारी करूया, मग त्यानंतर मग पुढचं काम करूया, म्हणजे नाश्ता पण आधी होऊन जाईल. तर इथे मी बनवायला घेतलेले आहेत पोहे. आणि पोह्याचा नाश्ता तसं आमचा इतका आवडीचा नाही आहे, पण कधीतरी चालतं म्हणून मी बनवते पोहे किंवा उपमा. तर पोहे ना आधी आता मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि थोडंसं ओलसर ठेवलं आहे, म्हणजे कांदा वगैरे तर कट करून झालेलाच होता माझा ऑलरेडी. तर थोडा वेळ ना फोडणी होईपर्यंत ते चांगले फुलतील सुद्धा आणि मस्त ना पोहे खाताना सॉफ्ट वाटतील. आणि पोहे सॉफ्ट असेल तरच ते मला पण खाल्ले जातात, नाहीतर मला तितके काय आवडत नाहीत. सो आता इथे मी घेतलेले आहे थोडीशी कोथिंबीर, ती पण स्वच्छ धुवून घेतली आधी, कारण प्रत्येक वस्तू धुवून घेणं तितकंच गरजेचं असतं. आता सिंक तर थोडा लांब आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो, बट it's okay, मला ते आता सवय झालेलीच आहे, त्यामुळे मग मी बरोबर सगळं मॅनेज करत असते. तर नेमक्या वेळेला तेल संपलेलं आणि कधी कधी ना असं झालं की माणूस कंटाळतो, म्हणजे चिडचिडायला होतं की असंच का. पण ठीक आहे, संध्याकाळी मी म्हणजे आदल्या दिवशी रात्रीच मला तेल काढून ठेवायला पाहिजे होतं, पण माझं तितकं लक्ष गेलं नाही, कारण काल रात्रीचा स्वयंपाक जो होता तो नम्रताने केलेला, म्हणजे अंड्याचा मस्त रस्सा वगैरे तिने बनवलेला आणि थोडंसंच तेल राहिलेलं आहे आणि ते मला आता इनफ नव्हतं, त्यामुळे मग मी नवीन पॅकेट काढलं. तो मूड एकदम छान ठेवला, थोडाही स्विंग होऊ द्यायचा नाही, नाहीतर मग कसं की कंटाळा येतो की चला बाबा सकाळी सकाळी ही सगळी कामं करायची असतात असं वाटतं. बट आता मी तेल काढून घेतलेलं आहे आणि अजून एक तेलाचं पॅकेट ना नंतर मी काढणार आहे, कारण देवाऱ्याचं तेल जे आहे ते सेपरेट पॅकेट मी मागवते आणि ते पण संपलेलं आहे, तर मला आज ते पण काढायचं आहे. बट त्याची जी बरणी म्हणजे बाटली जी आहे ना ती मला थोडं क्लीन करायची होती, त्यामुळे थोडा डिले चाललेला, पण बघेन आज जमलं तर तेवढं मी करून टाकेन. सो आता ना इथे थोडीशी मोहरी आणि थोडे जिरे घातले आणि त्यानंतर मस्त तडतडल्यानंतर हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो एकानंतर एक टाकलेला आहे. मी कांदा परतेपर्यंत वाट बघत बसत नाही, मी एकातच सगळं घालते आणि नंतर थोडा वेळ ना त्याला एक 2-3 मिनटं झाकून ठेवते, त्याच्याने आतल्या आतनं छान वाफतं आणि मग कांदा पण छान एकदम सॉफ्ट होतो. ते खाताना थोडाही कचकच असा होतो ना तसा होणार नाही. आणि आता इथे पोहे घातलेले आहेत, मीठ आणि हळद पण आधीच मी घातलेली.
आणि थोडा ना जर मिठाचा अंदाज कळत नसेल, जर तुम्ही नवीन शिकत असाल आणि माझा ब्लॉग आज पाहताय तर तुम्हाला मी सांगते की मिठाचा अंदाज कळत नसेल तर थोडासा कांदा दाताखाली घेऊन बघायचा, थोडा खारचट लागला समजायचं की आपल्या पोह्यांना तो इक्वलाइज बरोबर होणार, मग तसं करायचं. सो मस्त एकदम पोहे आता मी पुन्हा वाफवून घेतले, एक 2-3 मिनिटंच ठेवलं, जास्त काही केलं नाही आणि फ्लेम एकदम लो ठेवलेली, नाहीतर खालून मग पुन्हा करपतात. आणि चला नाश्ता आता रेडी झाला आहे, तर आम्ही सगळे एकत्रच बसून नाश्ता करून घेतला. आणि नाश्ता करताना ना TV खराब झालेला आहे, म्हणजे याची बॅकलाईट जी असते ना तीच खराब नेमकी झाली आहे, त्यामुळे आवडता कार्यक्रम म्हणजे तारक मेहता का चष्मा फक्त ऐकत ऐकत नाश्ता केला. त्यानंतर आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आणि आता मला गुरुवार आहे म्हटलं तर पूजा करायची होती, पण त्याच्या आधी मला आठवलं की मला ना बारीक चवळी जी असते ती आणून ठेवलेली आहे ना, ती भिजत घालायची आहे. सो मी आधी म्हटलं की डोक्यात आले ताबडतोब तेवढं करून घेऊया, कारण एकदा राहिलं की नंतर मग ते स्लिप होत जाणार, नंतर नंतर करत जाणार. सो मी आता आधी ते भिजत घातले आणि म्हटलं की चला आता लगे हात मग डाळ आणि भात पण लावायचा आहे कुकरला, तेवढं पण करून घेऊया, म्हणजे ते पण शिजत राहील आणि तोपर्यंत माझी पूजा पण होईल. म्हणजे असं जर कामाचं नियोजन व्यवस्थित केलं मग आपल्याला उठल्यानंतर तासभरामध्ये ना सगळं असं वाटेल की पूर्ण काम अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि जेवढं आपण एक्सपेक्टेशन केलेलं त्याच्यापेक्षा जास्त काम आपण करतोय. तर इथे मी आता तुरीची डाळ एकीकडे आणि एकीकडे भात म्हणजे लावायचा आहे, यासाठी दोन्ही पण काढून घेतले. आणि सगळं काही ना एकाच वेळेला मी घेऊन पुन्हा धुवून पण घेईन, म्हणजे कसं नंतर मला पुन्हा एक एक वेळा आत बाहेर करायला नको. सो डाळी वगैरे धुवून घेतलेल्या आहेत आणि आता कुकरमध्ये लावायचं आहे. पण कुकरमध्ये लावताना माझाच हात मला अडत होता, त्यामुळे मला हसायला आलं की कधी कधी ना आपण काम करताना अशा गोष्टीसुद्धा होतात. मग त्या हसण्यावर मी घेते, कारण त्याचं जर मी टेन्शन घेतलं असं का होतंय, माझ्याच बरोबर का होतंय म्हटलं तर ते ना होणार नाही आणि उगाच चिडचिड, आणि आपण चिडलो की आपला त्याचा निगेटिव्ह जे आपल्यातले वाईब्स किंवा रेज असतात ना ते आपल्या स्वयंपाकावर कुठेतरी निगेटिव्ह इफेक्ट करतात. म्हणून स्वयंपाक करताना तरी आपला म्हणजे स्वभाव म्हणा, स्वभाव तर म्हणता येणार नाही, आपला जो मूड आहे तो अगदी ना एकदम मस्त ठेवायचा. आवडत असेल तर छानपैकी गाणी गुणगुणत करायचं. आणि मला तर खूपच सवय आहे, मी मस्त गाणीच म्हणत असते काही वेळेला. किंवा मग मुलांना जेव्हा मी क्लासमध्ये कविता शिकवते ना, इंग्लिश, हिंदी, मराठीची कोणतीही कविता मी त्यांच्याकडून जर करून घेतलेली असेल तर मग ते ती कविता तोंडी बसलेली असते, मग माझं काम करताना मग ती कविता बोलणंच चालू असतं अर्धा टाईम. सो असं मी तांदूळ आणि म्हणजे भात आणि डाळ एकत्रच लावली आणि कुकर लावला तेवढ्यात मला आठवलं की मला ना शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्यासुद्धा शिजवायच्या होत्या, म्हणजे डाळीमध्ये घालायला, म्हणजे मी आतमध्ये मिक्स केल्या नाहीत तर मी वेगळ्या ठेवायचा विचार केलेला, पण मला ते नंतर आठवलं. आधी तर मी कुकर लावून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर माझं एवढं सगळं मी काम पण चालू केलं की जरा ओटा वगैरे पुसून घेतला, कारण माझ्या ओट्याचा एवढाच जो प्लॅटफॉर्म आहे ना हाच तेवढा शिल्लक आहे, बाकीचा तर गॅस शेगडी ठेवून म्हणजे पूर्ण फील झालेला आहे. आणि एवढ्यातच मला सगळं करायचं असतं, म्हणून मग मी ते नेहमी क्लीन ठेवते. पुन्हा मग झाकण काढलं आणि आता शेवग्याचे शेंग जे आहे ते अशा प्रकारे झाकणावर ठेवले आणि पुन्हा बंद केलं कुकर आणि बाकीची कामं मग कंटिन्यू करायला घेतली. तर आता माझा दिवाबत्ती वगैरे झालेला आहे आणि त्यानंतर मी हाताने माझा गाऊन धुतलेला आहे, कारण ना हल्ली नवीन गाऊन घेतलाय ना त्याचा थोडासा कलर जातो आणि जर तो कपड्यांमध्ये घातला, मशीनला वगैरे घातला की थोडा कलर ना मग त्याचा दुसऱ्या कपड्यांना लागू शकतो. म्हणून काल घातलेला येल्लो ड्रेस आणि हा दोन्ही पण एकत्र मी धुवून घेतले. आणि येल्लो ड्रेस तर अजून मी पाणी निथळायला ठेवला आहे, तो नंतर घालेन आणि तो याच्याबरोबर ठेवला नाही, कारण याचा कलर त्याला आणि त्याचा याला होणार त्यामुळे. आणि आता इथे माझी चाललेली आहे तयारी, कारण आता ना घड्याळ 11:30 झाले आणि आता मला जायचं आहे क्लासला. सो त्यासाठीच मग मी आता मला जे काही सब्जेक्ट घ्यायचे ते बुक घेतलं आणि मी चाललेली आहे क्लासला. जे बघा काम तर आवरलं आणि बाकीचं जे आहे ते नम्रता करणार, म्हणून मग मी निघाली. आणि येताना विचार केला की आंबा घ्यायचा आहे, पण आंबा जसा हातात उचलला खूप नरम वाटत होते म्हणून घेतला नाही. आणि आल्यानंतर ना आमच्या बिल्डिंगमधल्या एकानी गाडी घेतलेली आहे, तर त्यासाठी त्यांच्या घरून पेढे आलेले. तर खरं बरं वाटतं की अजूनही ना आमच्या सोसायटीमध्ये जे आपण चाळ सिस्टम आहे की एकमेकांना आपण विचारतो, एकमेकांच्या सुखात दुःखात आपण सामील होतो, तो प्रकार आमच्या इथे आहे. म्हणजे अगदीच म्हणजे फ्लॅट सिस्टमसारखं ना अजून नाही आहे. तर त्याचं एक समाधान वाटतं की माणूस एकमेकांना विचारतो, करतो आणि असंच असणं खूप गरजेचं आहे, कारण एकटं माणूस जगू शकत नाही, कारण आपण सोशल आहोत आणि आपल्याला लोकं हवी असतात. तर छानपैकी जेवण झालं आणि कोबीची भाजी नम्रताने बनवलेली. सो आता ना इथे आमच्या खाली जाते ही, तर ती दुपारच्या वेळेला थोडंफार वर येते, थोडंसं आमच्याशी आता तिचं असं बॉन्डिंग झालेली आहे, त्यामुळे ती येते, नाहीतर मग ती अशी यायची नाही. आणि नमाबरोबर मस्त छान खेळत पण होती आणि तिची सगळी खेळणी वगैरे तिने आणून पण दाखवली. खूप छान वाटतं असं. आणि लहान मुलांचा ना आम्हाला आधीपासूनच क्रेज आहे, म्हणजे असं वाटतं की लहान मुलं घरात असायला हवीत, आजूबाजूची आहेत किंवा क्लासची तर असतातच नेहमी. सो आता ना इथे मी आपलं माझं काही ना काही करता करता मी भाजी निवडायला घेतली, पण मला खरं सांगू भाजी निवडायला एवढा कंटाळा आलेला, कारण ना काहीतरी आपण टाइमपास असेल ना तर बरं वाटतं. आणि TV पण बंद आहे, त्यामुळे मग म्हटलं की TV पण नाही आहे तर बसून एकटंच आपलं आणि फक्त निवडणं म्हणजे जरा बोरिंग झालेलं. बट it's okay. मग मी काय केलं की माझे जॉग्रफीचं बुक होतं ना ते बाहेर काढून ठेवलं आणि मी ते करता करता थोडं आपलं वाचत पण होती. आणि इथे ना थोडेसे तांदूळमध्ये टोके दिसले, त्यामुळे मी दर्शनला सांगितले की थोडं ना हे तांदूळ तू असं बाहेर काढ आणि थोडं उन्हामध्ये ठेव. त्यामुळे ताबडतोब त्याने पण ना तांदूळ परातीमध्ये घातले आणि ते आता उन्हात ठेवलेले आहे. तर थोडंफार टोकी आता कमी होतील, उन्हामुळे निघून पण जातील. सो अजून काय करत असाल ना तुम्ही, तर मला प्लीज सजेस्ट करा की असं म्हणजे तांदूळमध्ये टोके वगैरे होऊ नये यासाठी मग काय करतात. म्हणजे मग मी पुढे यूट्यूबमध्ये माझ्या फ्रेंड्सबरोबर, पुढच्या म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर मी शेअर पण करेन. तर आता हे गवार ना निवडायचे आहे, ते थोडे थोडे करून मी संध्याकाळपर्यंत निवडेन. आणि ना घरात काय झालेलं आहे की छोटीशी एक पाल ना आमच्या फ्रीजच्या खाली गेली आहे, त्यामुळे ना किचनमध्ये जाण्याची कोणाची हिंमतच होत नाही आहे. म्हणजे सकाळच्या वेळेला पटापट सगळं स्वयंपाक वगैरे करून मी पण मोकळं होते आणि त्यानंतर आत शिरायलाच होत नाही आहे. हॅलो, गुड इव्हनिंग. तर चला, संध्याकाळचे 7:30 होऊन गेलेले आहेत. नमाने दिवाबत्ती करून घेतला आणि मी ना आता खाली जरा उतरते, म्हटलं राऊंड वगैरे तरी मारायला जाऊया, कारण आज पहिलाच दिवस आहे, दुपारी क्लास नव्हता आणि एवढं टायर्ड झाली, म्हणजे असं वाटलेलं की झोपणार नाही, पण पडल्या पडल्या झोप पण लागली आणि उठल्यानंतर ना एवढं म्हणजे असं थकल्यासारखं झालेलं. त्याच्यानंतर मग बसून थोडंफार मुलांचं म्हणजे त्यांना होमवर्क वगैरे काय पाठवायचं होतं जरा ते बघितलं आणि चहा वगैरे पण झाला. आता जाते जरा राऊंड मारते, म्हणजे थोडं फ्रेश वाटेल. आणि ना अपचन होते, त्यामुळे थोडंसं मला पोट पण दुखते, त्यामुळे विचार केला की थोडं खाली जाऊया, येऊया खाली जाऊन, कारण ना सुट्टी असली की मग घर आणि घरच होतं. तरीसुद्धा सकाळी क्लास होता, मग गेलेली मी. आणि आता चला, संध्याकाळसाठी ना गवार पण निवडून ठेवलेली आहेत, ते आल्यानंतर बनवायला होईल. सो माईक जो आहे ना, माईकमधून आवाज येतोय, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा आवाज तुम्हाला कसा वाटत आहे, कारण मी तरी पाहिलं पण एकदम छान आणि परफेक्ट असं एकदम नॉईज कॅन्सलेशन जे आहे ना ते खूप छान करते. तर मी तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू नंतर देईन आणि दाखवेन की म्हणजे माईक न यूज करता आणि यूज करताना काय डिफरन्स आहे. सो त्याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवेन. तर चला, आणि दर्शन आपलं आहे ते, त्याचं काम थोडं चालू आहे, पण तो पण बसला आहे. सो चलो. तर आता मी आली, एक अर्धा तास झाला येऊन आणि आतमध्ये गेली, हळूच वाकून बघितलं आधी की पाल आहे का, तर ती दिसली नाही, कारण संध्याकाळच्या वेळेला ते बाहेर निघतात ना, सो थोडं पाहिलं पण दिसली नाही, म्हणून थोडं सगळं गरम करून घेतलं आणि मी आपली आता इथेच एडिटिंग वगैरे जे काय करायचं आहे करत बसलेली. सो चला, आता 10:30 होत आलेले आहेत, अजून आम्ही जेवलो पण नाही आज, तर आता जेवायला बसू थोड्या वेळात. तर चला फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगचा शेवट मी इथेच करते, भेटते पुन्हा. तर ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्सबरोबर आपले ब्लॉग शेअर करा. Bye bye, take care, good night.